इयत्ता अकरावी व्यवसाय शिक्षणासाठी प्रवेश सुरू. इचलकरंजी शहरातील श्री नाभा एज्युकेशन सोसायटीचे गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज इचलकरंजी. उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम एच एस सी व्होकेशनल, पूर्वीचे एम सी व्ही सी, महाराष्ट्र शासनाकडून दर्जानिहाय वर्गीकरणात अ दर्जा प्राप्त संस्था. आमच्या संस्थेमध्ये प्लस टू स्तरावरील व्यवसाय अभ्यासक्रम चालू आहेत. Engineering group, construction technology, automobile technology, mechanical technology, electrical technology, paramedical group, medical laboratory technician या विषयासाठी प्रवेश सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य एन एस पाटील, नव्याण्णव बावीस त्रेसष्ट झिरो एकशे ऐंशी. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी ते सांगली रोडवर भीषण अपघात. या अपघातात राजेंद्र शिवाजी चोपडे यांचा जागीच मृत्यू. या अपघाताची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे. इचलकरंजी ते सांगली रोडवर आज दुपारी एका भीषण अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. मृत व्यक्तीचं नाव राजेंद्र शिवाजी चोपडे व एकोणसाठ, राहणार तारदाळ रोड, खोतवाडी असं आहे. या अपघाताची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे. या घटनेमुळं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. प्राथमिक माहितीनुसार आज दुपारच्या सुमाराला राजेंद्र चोपडे हे इचलकरंजीहून आपल्या M H zero nine D H बावन्न वीस क्रमांकाच्या दुचाकीवरून खोतवाडीच्या दिशेनं जात होते. दरम्यान इचलकरंजीहून भरधाव वेगात येणाऱ्या एम एच वीस ए टी पंच्याऐंशी त्र्याण्णव क्रमांकाच्या डंपरनं त्यांच्या दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. धडकेनंतर ते रस्त्यावर फेकले गेले आणि गंभीर जखमी झाले. आजूबाजूच्या नागरिकांनी तात्काळ मदत केली, पण तोपर्यंत त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. अपघातानंतर घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली. याची माहिती नातेवाईकांना मिळताच घटनास्थळी त्यांनी आक्रोश केला. त्याच रागातून डंपरची तोडफोड करून नुकसान करण्यात आलं. मात्र प्रसंगावधान राखत गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मंगेश चव्हाण त्यांच्या टीमसह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. पोलिसांनी डंपर चालकाविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. राजेंद्र चोपडे हे एक कारखानदार होते. त्याचबरोबर ते सामाजिक कामात देखील सक्रिय होते. त्यांच्या अचानक निधनामुळे खोतवाडी गावात शोककळा पसरली आहे. दरम्यान सांगली रोडवरचा गेल्या दोन महिन्यातला हा दुसरा मोठा अपघात आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम पी डब्ल्यू डी खात्याकडे असून सहा महिने उलटून गेले तरी अद्याप रस्त्याचं काम पूर्ण नसल्यानं हा रस्ता आणखी किती बळी घेणार असा सवाल पी डब्ल्यू डी खात्यावर उपस्थित केला जातोय. त्याचबरोबर राजवाडा चौक ते सांगली रोड परिसर हा अत्यंत रोज वर्दळ असलेला रस्ता असून या रस्त्यावर वाहतूक शाखेचे कर्मचारी वाहतूक व्यवस्था लावत असलेले कुठेही दिसत नाहीत. शहर वाहतूक शाखेकडून वाहतूक व्यवस्थेचे तीन तेरा वाजले आहेत. वाहतूक शाखेतले कर्मचारी फक्त चौका चौकात झाडाखाली बसून वसुली करण्यात व्यस्त असल्याचं दिसून येते. त्यामुळं पी डब्ल्यू डी खातं आणि शहर वाहतूक शाखेवर नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय.